अमरावतीच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. माजी पालकमंत्री jagdishgupta यांनी शिवसेनेच्या विभागीय संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिल्यानंतर शिवसेनेचं मुख्य प्रचार कार्यालय थेट बंद झाल्याचे चित्र दिसत आहे. काय आहे नेमकं प्रकरण, पाहूया सविस्तर.
amravati महानगरपालिका निवडणुकीमध्ये निवडणुकी अगोदरच आता त्याचे परिणाम त्याच्यामुळे म्हणजे ज्यांना तिकीट भेटले आणि जे नाराज झाले ते अद्याप आपण काल बघितले. परंतु आता जी काल पत्रकार परिषद माजी पालकमंत्री jagdishgupta यांनी घेतली त्यामध्ये त्यांनी स्वतः आपल्या पदाचा शिवसेनेचे संपर्क प्रमुख विभागीय संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिलेला आहे. राजीनामा दिल्यानंतर कालपर्यंत या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे आणि या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे बोर्ड लावले होते आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा मोठा बोर्ड लावल्यानंतर या ठिकाणी धनुष्यबाणचा हा मुख्य प्रचार कार्यालय म्हणून याचे उद्घाटन झाले होते. परंतु या ठिकाणी माजी पालकमंत्री यांनी राजीनामा दिल्यानंतर या ठिकाणी आता सर्व बोर्ड वगैरे काढून ठेवण्यात आलेले आहे. कोणत्याही प्रकारचे आता या ठिकाणी उमेदवार नाहीत, कारण भारतीय जनता पार्टीची शिवसेनेची युती तुटल्यानंतर आता shivsena वेगळी लढत आहे आणि भाजप वेगळी लढत आहे. परंतु या पूर्ण निवडणुकीतून आता किनारा केलेला आहे. माजी पालकमंत्री jagdishgupta यांनी सांगितलं आहे की मी या निवडणुकीमध्ये राहणार नाही आणि जे चांगले कार्यकर्ते राहणार, जे चांगले उमेदवार राहणार त्यांना मात्र समर्थन करणार, त्यांना मात्र सपोर्ट करणार. म्हणून आता या कार्यालयामध्ये कोणीच राहणार नसून हे कार्यालय सुद्धा आजपासून बंद झाले. मी कॅमेरा पर्सन जयासोबत नितेश किल्लेदार, city news, amravati.
jagdishgupta यांच्या राजीनाम्यानंतर शिवसेनेचं प्रचार कार्यालय बंद होणं हे अमरावतीच्या राजकारणात महत्त्वाचं संकेत मानलं जात आहे. या प्रकरणावर शिवसेनेची अधिकृत भूमिका काय असते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.